रुग्णांसाठी उपलब्ध उपचार पद्धती, शस्त्रक्रिया तसेच शासकीय योजनांची जनजागृती आवश्यक, आमदार अरुण लाड. पलूस ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन झाल्याच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक संपन्न. आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी पलूस येथील 30 खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून 50 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय करण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमदार अरुण लाड यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता व ऑक्टोबर 2024 रोजी त्यास अखेर यश मिळाले. श्रेणीवर्धन झाल्यानंतर रुग्णांना मिळणाऱ्या सुविधांमध्ये कशा प्रकारे वाढ होणार आहे, त्याचप्रमाणे या अनुषंगाने बांधण्यात येणाऱ्या नूतन इमारतीचा आराखडा जाणून घेण्यासाठी आमदार अरुण लाड व क्रांती अग्रणीचे अध्यक्ष शरद लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत वैद्यकीय अधिकाऱ्यांसोबत पलूस ग्रामीण रुग्णालय येथे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अरुण लाड म्हणाले की, आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या वैद्यकीय सुविधा, संबंधित शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. रुग्णांना सांगली येथील जिल्हा रुग्णालयात स्थलांतरित करावे लागू नये यासाठी जास्तीत जास्त रुग्णांना याच ठिकाणी योग्य आणि वेळेत उपचार देण्यात यावा. रुग्णांच्या सेवेसाठी सोबत असणाऱ्या नातेवाईकांना विश्रांती स्वतंत्र कक्षाची निर्मिती करणे देखील महत्वाचे आहे. तालुक्यातील लोकांना सोनोग्राफी करण्यासाठी जवळच्या अंतरावर कोणतेही हॉस्पिटल नसल्याने त्यांची गैरसोय होते. त्यामुळे आपल्याकडे सोनोग्राफीची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आमदार लाड यांच्याकडून केल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कदम यांनी याबाबत सकारात्मक भूमिका घेऊन लवकरात लवकर ही सुविधा सुरू करणार असल्याचे सांगितले. अधिकच्या एक दोन रुग्णवाहिका तसेच blood storage unit, sonography, CT scan व डायलिसिसची सुविधा सुद्धा रुग्णांना मिळेल अशी माहिती डॉक्टर कदम यांनी दिली आहे. सदर बैठकीला क्रांतीचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, संचालक PS माळी तसेच रावसाहेब गोंदिल, जयदीप यादव, आनंदराव निकम, नंदकुमार पाटील, अरुण सुतार, स्वप्नील पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.